बालमटाकळी येथील ग्रामपंचायतीसमोर 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मेजर शंभू मोटे, ग्रामपंचायत सरपंच डॉक्टर राम बामदळे व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत ध्वजवंदन करण्यात आले. या प्रसंगी सरपंचांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगत उपस्थित नागरिकांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर श्री भगवान विद्यालयात प्रजासत्ताक दिनाचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, नृत्य आणि भाषणाच्या माध्यमातून कार्यक्रमात रंगत आणली. यावेळी माजी सभापती रामनाथ राजपुरे, कासम शेख, हरिश्चंद्र घाडगे, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, अशोक खिळे, शाळेचे मुख्याध्यापक भाऊसाहेब शिंदे, लक्ष्मण गागरे, शिक्षकवृंद, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यामुळे गावात देशभक्तीचे वातावरण निर्माण झाले असून सर्व स्तरावरून या कार्यक्रमाचे कौतुक होत आहे.
ही जी भारतीय घटना आहे, ज्यांनी लिहिली ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलेलं आहे तो दिवस आहे 26 जानेवारी 1950. 75 वर्ष जवळजवळ त्याचा अमृत महोत्सव या ठिकाणी होऊन गेलेला आहे. आणि गेली 75 वर्ष हा भारत देश या संविधानाच्या आधारावर या ठिकाणी कार्यरत आहे. ही लोकशाही त्या पद्धतीनं काम करत आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.